वाचविले पतीचे प्राण, त्या सावित्रीने दिले महिलांना ज्ञान. त्या सावित्रीने वाचविले पतीचे प्राण, त्या सावित्रीने दिले महिलांना ज्ञान. वाढविला जगती महिलांचा सन्मान, त्या सावित्रीला माझा त्रिवार प्रणाम, त्रिवार प्रणाम. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती. मी इथे सावित्रीबाईंची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. मुळात सावित्रीबाईंची यशोगाथा सांगायची म्हटलं की सर्वप्रथम सावित्रीबाईंना समजून घ्यावं लागेल. पण सावित्रीबाईंना कसं समजून घ्यायचं हा विचार जेव्हा मी करायला लागते तेव्हा माझ्या मने माझ्या मनामध्ये विचार येतो. सावित्रीबाई जन्माला आल्या, त्या लिहायला शिकल्या, वाचायला शिकल्या. हे लिहायला, बोलायला, वाचायला खूप सोपं आहे हो. पण सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, सावित्रीबाईंनी हे सर्व ज्या परिस्थितीमध्ये केलं, त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला ना तर खऱ्या अर्थाने सावित्री म्हणजे कोण होती हे आपल्याला समजेल. अहो, ज्या काळात मुली जन्माला येणे हेच पाप मानलं जायचं, ज्या काळात मुली नऊ दहा वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न त्यांच्यापेक्षा वीस ते पंचवीस वर्षाने मोठ्या असलेल्या व्यक्तीशी लावून द्यायचे, अशा या भयंकर काळात महिलांना अबला समजलं जायचं. त्या काळात महिलांना शिक्षणाचा अधिकारही नव्हता, कारण त्या करवट लोकांना माहीत होतं की हीच अबला नारी जर सबला झाली तर करवट लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. अशा अंधकारमय जगात, वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला. ती वाघीण म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले हे नाव जरी ऐकलं ना तरी डोळ्यासमोर उभं राहते त्यांचं सुंदर प्रतिबिंब. आणि त्यांचे विचार तर सगळ्यांना माहिती येतच. त्यांनी समाजसेवेसाठी स्वतःचं आयुष्य खर्च केलं, स्त्री शिक्षणासाठी स्वतःचं आयुष्य वेचलं. अशा या वाघिणीचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचे आई त्यांच्या आईचे नाव सत्यवती व वडिलांचे नाव खंडोजी हे होते. त्यांचा रूढी परंपरानुसार त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या लग्नानंतर त्या एकदा बाजारात गेल्या. त्या बाजारात जलेबी खात होत्या. तेव्हा तेथून एक ख्रिश्चन पुरुष जात होता. त्या ख्रिश्चन पुरुषाने सावित्रीबाईंना एक ख्रिश्चन चरित्र नावाचं पुस्तक दिलं. सावित्रीबाईंनी ते पुस्तक घेतलं आणि त्यांच्या मनामध्ये विचार आला, अरे या पुस्तकामधलं तर मला काहीच येत नाही, पण या पुस्तकामधलं मला आलं पाहिजे, या पुस्तकामधलं मला समजलं जाय समजलं पाहिजे. आणि त्यांच्या मनामध्ये तयार झालेली जिज्ञासा म्हणजे सावित्री असं मला वाटतं. आणि सावित्रीबाईंनी आणि ज्योतिबांनी स्त्री शिक्षणाचा वसाच घेतला होता हो. म्हणून एक जानेवारी होय एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली व शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. तरीही करवट लोक त्यांना त्रास देतच होते. त्या मुलींना शिकवायला जाताना लोक त्यांच्या अंगावर दगड, चिखल, शेण फेकत, पण तरीही त्या डगमगल्या नाहीत, घाबरल्या नाहीत, मागे हटल्या नाहीत. त्यांनी त्यांचे कार्य सतत चालूच ठेवले. त्यांची विद्येबद्दल अगदी सुंदर ओळ आहे. तुम्हाला जर तुमच्या सर्वांगीण गुणाबद्दल वाढ करायची असेल तर ती करण्यासाठी तुम्हाला कोणता धर्म उपयोगी पडत असेल तर तो विद्याधर्म. कारण माणूस हा विद्या देणारा आणि घेणारा दोघांना एकत्रित मिळून चांगला माणूस चांगला माणूस बनतो.
म्हणूनच तर आज इंजिनियर म्हणा, डॉक्टर म्हणा, कलेक्टर म्हणा, अगदी राष्ट्रपतीपर्यंत माझी स्त्री पोहोचली. माझी स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, तरीही मला खंत वाटते. ही खंत अशी आहे की माझी स्त्री जरी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असले तरीही स्त्री म्हणूनचा तिरस्कार निर्माणच का होतो? म्हणूनच मी म्हणू इच्छिते, सावित्रीबाई तुम्ही म्हणालात एक लेक शिकली तर शिकतील हजारो पिढ्या. सावित्रीबाई तुम्ही म्हणालात एक लेक शिकली तर शिकतील हजारो पिढ्या. असं म्हणत म्हणत तुम्ही तुमच्या लेकी शिकवल्या. तुमच्या लेकी आज इतक्या शिकल्या इतक्या शिकल्या की त्यांनी त्यांच्या लेकी गर्भातच मारल्या. आजही त्या मुलींची व्यथा मला ऐकायला भेटते. हे कुठेतरी थांबणं खूप आवश्यक आहे, याचा प्रत्येकाने विचार करायला हवा. इथून पुढे जरी मुलगी जन्माला आली तरी तुम्ही भेदभाव कराल. लांबचं कशाला, घरचंच उदाहरण घ्या की आपल्याला साधं बल्ब लावायचं म्हटलं तरी घरचे म्हणतात तुला नाही जमणार, थांब दादाला येऊ दे. इथेच तर तुम्ही तिला कमजोर बनवता, कमकुवत बनवता. प्रत्येक आई वडिलांनी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. सावित्रीबाईंनी त्यांच्या सर्व जबाबदाऱ्या चोख पार पाडल्या. सावित्रीबाईंनी व ज्योतिबांनी एक मुलगा दत्तक घेतला, त्याचं नाव होतं यशवंत. त्याला त्यांनी शिकून डॉक्टर बनवलं. अशातच अठराशे शहाण्णव ते सत्त्याण्णव मध्ये प्लेगची साथ पसरली. तेव्हा कोणीच पुढाकार घ्यायला तयार नव्हतं. तेव्हा सावित्रीबाई त्याच्या यशवंत डॉक्टरला म्हणाल्या, या लोकांवर उपचार कर. अहो प्लेगग्रस्त लो-, लोकांना खांद्यावरनं घेऊन जात होती. अहो जी मृत्यूलाही घाबरत